तर एक मोठी बातमी आहे राजकीय वर्तुळातून, ती पाहूयात. बबन घोलप यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा दिलेला आहे. गेल्या काही महिन्यांपासून बबन घोलप हे नाराज होते असं कळतंय आणि शिर्डी लोकसभा निवडणूक लढण्यासाठी घोलप इच्छुक होते आणि ऐनवेळी भाऊसाहेब वाकचौरे यांना उद्धव ठाकरे यांनी पक्षात घेतल्यानं बबन घोलप नाराज झाले आणि याआधी बबन घोलप यांनी आपल्या उपनेतेपदाचा देखील राजीनामा दिलेला होता आणि आता बबन घोलप यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा देखील राजीनामा दिल्याची एक मोठी बातमी राजकीय वर्तुळातून. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. बबन घोलप यांचा राजीनामा म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून बबन घोलप हे नाराज होते. शिर्डी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक होते, मात्र ऐनवेळी भाऊसाहेब वाकचौरे यांना उद्धव ठाकरेंनी पक्षात घेतल्यामुळे घोलप नाराज झाले आणि त्यांनी याआधी उपनेतेपदाचा देखील राजीनामा दिला आणि आता प्राथमिक सदस्यत्वाचा देखील राजीनामा दिलाय. अधिक माहितीसाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांच्याकडे. लक्ष्मण, बबन घोलप हे कोणत्या गोष्टीमुळे नाराज होते आणि त्यांची आता पुढची भूमिका काय असणार आहे, काय अंदाज?
बबनराव घोलपांचं हे खरं तर दबाव तंत्र आहे का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र आता चित्र अगदी स्पष्ट आहे की बबनराव घोलप जे आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम करणार आहेत. ते त्या ठिकाणी राजीनामा त्यांनी आता दिलेला आहे आणि येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये ते भारतीय जनता पार्टी किंवा शिंदेच्या शिवसेनेमध्ये जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यांचं दोन्ही पक्षांसोबत बोलणं सुरू आहे. दिल्लीतील भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांबरोबर देखील त्यांची एक मीटिंग झाल्याची खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे आणि babanrao gholap भारतीय जनता पार्टीच्या देखील संपर्कात आहे. ते एकतर भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतील किंवा शिंदेच्या शिवसेनेत देखील ते जाण्यासाठी तयार आहे. त्यामुळे आता babanrao gholap यांनी प्राथमिक सदस्यत्वाचा जो राजीनामा दिलेला आहे त्यावरून एक चित्र स्पष्ट आहे की babanrao gholap आता शिवसेना अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेपासून दूर जाणार आहे. या सगळ्याच्या संदर्भात नाशिक दौऱ्यावर असलेल्या आदित्य ठाकरेंनाही याबाबत विचारला असता आदित्य ठाकरेंनी babanrao gholap यांच्या नाराजीवरती फारसं बोलणं टाळलं आणि त्यांनी स्पष्ट असं म्हटलेलं आहे की जे दिल्लीश्वरांच्या समोर झुकतात त्यांना आम्ही मनवत नाही किंवा त्यांना मनवण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. त्यावरून एक गोष्ट स्पष्ट आहे की babanrao gholap आता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेपासून दूर जाणार आहेत आणि ते भारतीय जनता पार्टीत देखील जाण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आता वर्तवली जाते.
बिलकुल लक्ष्मण, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. बघूयात आगामी काळात आपल्याला कळेलच बबन घोलप हे नक्की काय भूमिका घेतात, शिवसेनेत प्रवेश करतात की भाजपमध्ये. मात्र त्यांनी सध्या तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आपल्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. याआधीच त्यांनी उपनेतेपदाचा देखील राजीनामा दिलेला होता.